त्या अघोरी पूजेबाबत माझी बदनामी थांबवा, उच्चशिक्षित पूजा बडगुजर यांचं पत्रकार परिषदेतून कळकळीचं आवाहन. आमदार अनुप अग्रवालांच्या तक्रारीनंतर police खात्याची देवपुरात कॅफेवर रेड, निवांत बसलेले तरुण मुलं-मुली ताब्यात. dhule शहर विकासासाठी ठोस कृती कार्यक्रम राबवा, मनपा बैठकीत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या सूचना. dhule जिल्हाधिकारी कार्यालयात 2 मिनिटांचं मौन पाळून हुतात्म्यांना वाहण्यात आली आदरांजली. आणि dhule शहर वाहतूक शाखेने JR city हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकांमधून दिले वाहतूक नियमांचे धडे. dhule तालुक्यातील मोहाडी प्र डांगरी येथील स्मशानभूमीत गेल्या आठवड्यात अघोरी पूजा झाल्याच्या घटनेमुळं मला देखील धक्का बसला. त्या ठिकाणी माझ्या सासरच्यांकडील व्यक्तींचे पासपोर्ट फोटो आढळून आल्यानं ही अघोरी पूजा मी घडवून आणल्याचा आरोप माझ्या पतीसह सासरच्यांनी केला आहे. परंतु त्या अघोरी पूजा प्रकरणाशी काहीही संबंध नाही. उलट त्या ठिकाणी माझा देखील फोटो मिळून आला आहे. त्यामुळे कुठलीही शहानिशा न करता विनाकारण माझ्या व माझ्या माहेरच्याबद्दल अफवा आणि गैरसमज पसरवू नये अशी पतीसह सासरच्यांना माझी विनंती असल्याची माहिती सौ पूजा मनोहर बडगुजर यांनी गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी त्यांनी कोणी तिसराच व्यक्ती असा प्रकार करून कुटुंब तोडण्याचा प्रयत्न करत असावा किंवा माझ्या पतीसह सासरच्यांनी देखील हा प्रकार केल्याची शक्यता सौ बडगुजर यांनी व्यक्त करून दाखविली. dhule शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला सौ पूजा बडगुजर यांच्यासह त्यांचा भाऊ सागर बडगुजर, आकाश बडगुजर, अनिल बडगुजर, अश्विनी बडगुजर, सरला बडगुजर, अमित बडगुजर आणि कुटुंबीय उपस्थित होते. सौ पूजा बडगुजर यांनी यावेळी सांगितलं की, मी MSc biotechnology विषयात उच्च शिक्षित असून माझे पती सिनियर चार्टर्ड अकाउंटंट आहेत. सासर आणि माहेरचे उच्च शिक्षित असून मला 5 वर्षांचा मुलगा आहे. डिसेंबर 2023पासून मी माहेरी राहते. मी पतीसह सासरच्या एकूण 14 जणांविरोधात कौटुंबिक हिंसाचार, खावटीसह इतर 4 गुन्हे दाखल केले आहेत. त्यावर न्यायालयात कामकाज सुरू आहे. दिनांक 25 जानेवारी रोजी मध्यरात्री मोहाडी प्रडांगरीतील स्मशानभूमीत झालेल्या अघोरी पूजेबाबत समाजात माझ्या नावाचा हेतुपुरस्सर गैरसमज पसरविला जात आहे. धुळ्यातील एका TV चॅनलवर माझा पती मनोहर सुदाम बडगुजर आणि दीर पंकज बडगुजर यांनी थेट या अघोरी पूजेबाबत माझ्यासह कुटुंबियांवर आरोप केला आहे. तो खोटा असून या अघोरी पूजेशी माझा काहीही संबंध नाही. त्या ठिकाणी सासरच्यांसह माझाही फोटो मिळून आल्यानं मी देखील संभ्रमात आहे. यामुळे माझ्याकडे समाजात संशयाने पाहिलं जात आहे. माझ्या मुलालाही मी यामुळे ऑनलाईन पद्धतीनं शिक्षण देत आहे. मी श्रद्धाळू आहे, मात्र अंधश्रद्धाळू नाही. उच्चशिक्षित असल्यामुळे मी कोणतीही अंधश्रद्धा मानत नाही. मात्र त्या अघोरी पूजा प्रकरणाशी माझं नाव जोडून मला समाजात बदनाम केलं जातं आहे. यामुळे मी आणि माझं कुटुंबीय मानसिकदृष्ट्या व्यथित झालो आहेत. मला सासरी जाऊन संसार करायचा आहे. मला सासरच्या लोकांनी नांदायला घ्यावं या विषयावर कोर्टात केस सुरू आहे. मात्र माझ्या संसाराची घडी बसू नये म्हणून कुणीतरी तिराहित व्यक्ती प्रयत्न करीत असल्याचा संशय यावेळी पूजा बडगुजर यांनी व्यक्त केला. याबाबत सोनगीर पोलिसात अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल असून पोलिसांनी या प्रकाराची कसून चौकशी करून आरोपींचा शोध घ्यावा अशी मागणी देखील मी police अधीक्षकांकडे केल्याचं सौ बडगुजर यांनी सांगितलं. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीलाही याबाबत पत्र दिलं आहे. तरी विनाकारण माझ्याविरुद्ध गैरसमज पसरवू नये अशी माझी अखिल भारतीय बडगुजर समाज आणि फागणेतील नंदबाळकर परिवाराला विनंती असल्याचंही सौ पूजा बडगुजर यांनी सांगितलं.
मी पूजा मनोहर बडगुजर, पीडित व्यक्ती आहे मी. आता जे डांगरी गावामध्ये जे प्रकरण जादूटोणाचं घडलं आहे त्याच्यात इनडायरेक्टली माझ्या परिवाराने माझा उल्लेख केलेला आहे की मी हे घडून आणलेलं आहे त्यांच्या विरोधात. हालाकी माझा फोटो पण तिथे सापडला आहे. म्हणजे हा चुकीचा आरोप हे लोक माझ्यावर करता आहे. ते पण सडेआम करतायत, चॅनल्सवर टाकतायत. ही माझी बदनामी आहे. आणि मी स्वतः SP सरांना हे याचं लेटर दिलेलं आहे, याला निगडीत लेटर दिलेलं आहे की त्याचा तपास करण्यात यावा. अंधश्रद्धा कमिटी जी आहे ते पण याच्यावर तपास करत आहे. मी police स्टेशनला पण जाऊन आलेली आहे, सोनगीर police स्टेशनला, जिथे माझ्या परिवाराने अज्ञात व्यक्तींबद्दल गुन्हा नोंदला, पण त्याच्यात पर्सनल आमचे नाव टाकले संशयितांमध्ये. तर मी press च्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की या प्रकरणात माझा कोणताही संबंध नाही. माझा 1.25 वर्षापासून डायव्होर्स केस चालू आहे. तर पर्सनल गोष्टी ह्या गोष्टीशी निगडीत केली गेलेली आहे. हालाकी माझी अशी विनंती, परिवाराने हे विचार केला पाहिजे की याच्यात पूर्ण परिवाराचा फोटो आहे 9 जणांचा, तर परिवाराचं कोणी अहित करतंय याच्यावर जर विचार केला तर माझा आणि माझ्या पतीचा मनोहर सुदाम बडगुजरांचा संसार जुडू शकतो.
आणि आम्ही नव्याने एक चांगली जिंदगी घालवू शकतो. म्हणून हे गैरसमज कृपया सगळ्यांनी दूर करावे, माझ्या सासरच्या लोकांनी किंवा समाजाच्या लोकांनी. हे सर्व दूर करून मला परिवाराकडनं हीच विनंती आहे की याच्यावर पॉझिटिव्ह, तुम्ही सगळे एज्युकेटेड बॅकग्राऊंड नाही तर पॉझिटिव्ह विचार करून मलाही विचारण्याची एक मलाही माझे विचार मांडण्याची एक संधी द्यावी. जर तुम्ही समोर येऊन म्हणजे तुम्ही इंडिव्हिज्युअली न बोलता समोर येऊन जर मला डायरेक्ट विचारलं असतं ना तर बेटर. मला असं वाटतं की तुम्ही विचारायला पाहिजे होतं, माझी बदनामी बाहेर न पसरवता इंडिव्हिज्युअली. मी नाव नाही घेत कोणाचं, कोणी केलेलं आहे, काय केलंय. फक्त एक विनंती आहे, पॉझिटिव्हली व्यवस्थित विचार करा. हे कोणी केलेलं आहे त्याच्यावर माझ्या परिवाराने विचार केला पाहिजे, जेणेकरून जो तिसरा व्यक्ती हे घडून आणतोय तो हे स्टॉप करेल आणि आपला परिवार पण जुळून राहील, एकत्र राहील. माझा स्वतःचा संसार वाचून आम्ही एक चांगली लाईफ घालवू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अश्लील उद्योग केंद्रांवर म्हणजेच कॅफेंवर गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी dhule जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरेंनी धडक कारवाई केली. आमदार अनुप अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत अनेक कॉलेजचे मुलंमुली आढळून आले आहेत. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या आईवडिलांना आता police स्टेशनची पायरी चढावी लागणार आहे. या धडक कारवाईमुळे बेकायदा आणि अशा प्रकारचे कॅफे चालविणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. या अवैध कॅफेंवर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाचा हातोडा देखील चालणार आहे. थोड्या पैशांसाठी आपल्या संस्कृतीला गालबोट लावणाऱ्या या कॅफे चालकांवर कठोर कारवाईची मागणी आमदार अनुप अग्रवाल यांनी केली आहे. dhule शहराच्या देवपूर भागात काही दिवसांपूर्वी पोलिसांनी विश्रांतीच्या जागांची सोय करून देणाऱ्या कॅफेंविरुद्ध कारवाई केली. या कारवाईत अनेक कॉलेज तरुण तरुणी आढळून आले होते. पोलिसांनी गुन्हेही दाखल केले होते. त्यानंतर अशा प्रकारच्या कॅफे चालकांचे उद्योग थांबतील असं वाटत होतं, परंतु शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे अनेक पालकांनी कॅफेच्या आडून कॉलेज तरुण तरुणींना नासविण्याचा उद्योग सुरू असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. या तक्रारींची दखल घेऊन आमदार अग्रवाल यांनी SP Shrikant Dhiware यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली, कारवाई करण्याची सूचनाही केली. आमदार अग्रवाल यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे SP धिवरेंनी स्वतःच्या साध्या वेशातील पथकं तयार केली. हे पथक ज्या ज्या कॅफेंवर असे उद्योग चालतात त्या ठिकाणी जाऊन आले. छुप्या पद्धतीचं चित्रीकरणही केलं. सर्व माहिती हाती आल्यानंतर धडक कारवाई सुरू करण्यात आली. सकाळी 8 वाजेपासून सुरू असलेली ही कारवाई दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू होती. देवपुरातील अनेक कॅफेंवर SPंच्या पथकाने छापे टाकले. छाप्यात अनेक ठिकाणी केवळ बसण्याचेच नव्हे तर गाद्या आणि पलंगांची देखील सोय अशा ठिकाणी करण्यात आली होती. तसेच काही ठिकाणी निरोधची पाकिटेही सापडली आहेत. कॅफेमध्ये निवांत बसलेल्या अनेक मुलामुलींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. देवपुरातील पांझरा नदीकाठी असलेल्या कालिकादेवी मंदिराकडून फरशी पुलाकडून देवपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर गंगादेवी पद्मश्री रेसिडेन्सी हे अपार्टमेंट असून त्याच्या तळमजल्यावर गुडलक कॅफे आहे. या कॅफेमध्ये 9 ते 10 खुर्च्या कॉट होते. वाडीभोकर रस्त्यावर पंचायत समितीच्या पुढे असलेल्या सिटी कॅफेमध्ये कॉट 3 ते 4 कॅफेमध्ये बंदिस्त कॉट मिळून आले. या ठिकाणी कॉलेजचे मुलं-मुली आढळून आलेत. 7 ते 8 कॅफेंवर पोलिसांनी धाडी टाकल्या. SP Shrikant Dhiware यांच्या मार्गदर्शनात देवपूर police ठाण्याचे police निरीक्षक Dhananjay Patil, API BR Patil, head constable Deepak Vispute, KT Patil, Yogesh Sonar, Pradeep Patil, Rahul Gunjal, Vasant Kokani, Saurabh Kute, Vijay Jadhav, Prakash Thorat यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईच्या वेळी SP Shrikant Dhiware, आमदार अनुप अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, DYSP राजकुमार तपासे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, LCBचे PI Shriram Pawar, PI Dhananjay Patil, API Tushar Deore, अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रसाद जाधव हे देखील हजर होते.
कारवाई झाली आहे.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस dhule शहरातील असे जेवढेही बेकायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात. अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्यात. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या मुली बाळांना माझी.
जसं dhule शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे इथले मालक आहेत हे जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करता येईल.
Thank you sir. Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक.
share, subscribe करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासनाकडून आवश्यक तो निधी उपलब्ध करण्यासाठी सकारात्मकपणे पाठपुरावा केला जाईल. dhule महानगरपालिकेने मूलभूत नागरी सोयीसुविधा प्राधान्याने धुळेकरांना पुरविल्या पाहिजेत. रस्ते, गटारी, स्वच्छतागृहे यांची मंजूर कामे वेगाने करावीत. शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी ठोस उपाययोजना राबविण्यात यावी, अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील आणि प्रशासनास आढावा बैठकीदरम्यान केल्या. नुकतेच दिनांक 30 जानेवारी रोजी dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली dhule महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या दालनात dhule महानगरपालिका विकास कामे व कामकाजाचा आढावा बैठकीतून घेण्यात आला आहे. या बैठकीला मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी यापूर्वी घेतलेल्या आढावा बैठकीतील सूचनेनुसार प्रशासनाने केलेल्या कार्यवाहीचा आढावा जाणून घेतला. त्यानंतर dhule शहरातील पाण्याचा प्रश्न गंभीर व ज्वलंत असून कायमस्वरूपी पाणी प्रश्न निकाली निघावा, पाणी पुरवठा व पाणी वितरणाबाबत आगामी 25 वर्षांचं नियोजन करण्यात यावं, त्यासाठी तापी पाणी पुरवठा पाईपलाईन बदलविणे किंवा नव्याने काही उपाययोजना करणे, अक्कलपाडा धरण प्रकल्पातून कायमस्वरूपी पाणीसाठा सुरळीतपणे धुळेकरांसाठी उपलब्ध करणे आणि पाणी वितरण व्यवस्थेचे पारदर्शी नियोजन करणे याबाबत आढावा बैठकीत चर्चा विचारविनिमय करण्यात आला. कोणत्याही परिस्थितीत धुळेकरांना नियमितपणे स्वच्छ पाणी मिळावं यासाठी प्रशासनाने युद्धपातळीवर उपाययोजना कराव्यात, अशा सूचना याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केल्या. dhule शहर हद्दीत नव्याने समाविष्ट वलवाडी परिसरात भूमिगत गटारी, रस्ते व विविध विकास कामे मंजूर करीत ती पूर्ण करावीत. तसेच अमृत 2 योजना व शहरातील विविध विकास कामे गुणवत्तापूर्ण करण्यात यावीत. dhule शहरात सिटी लायब्ररी सुरू करावी त्यासाठी तसेच कॅन्सर हॉस्पिटल आणि आयुष हॉस्पिटलसाठी dhule महानगरपालिकेने जागा उपलब्ध करून देत शासनास प्रस्ताव सादर करावा, अशा सूचनाही खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी याप्रसंगी केल्या. शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून मोकाट जनावरांचंही प्रमाण अधिक आहे. जनभावना लक्षात घेता यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात. शहर स्वच्छ सुंदर व्हावं यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी. विविध विकास कामांचे प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्यात यावेत. राज्य व केंद्र शासनाकडून विकास कामे व त्यासाठी निधी मंजूर करण्यासाठी सकारात्मकपणे शासन दरबारी पाठपुरावा केला जाईल, असं देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी यावेळी प्रशासनाला आश्वस्त केलं.
dhule महानगरपालिका आयुक्तालयामध्ये आज आपण मीटिंग घेतली. याचं कारण असं होतं की उद्यापासून केंद्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि मग महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काही कामं चालू आहेत तर त्या संदर्भामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यासाठी केंद्राकडे जो काही निधी अपेक्षित आहे किंवा अद्याप पावेतो केंद्र शासनाकडून विविध योजनांसाठी जो निधी आलेला नाही आहे, तर त्या संदर्भामध्ये ही मीटिंग आपण या ठिकाणी घेतली. आणि विशेषतः पहिला विषय असा होता की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ही मीटिंग होती. साधारणतः 8 दिवसांनी पाणी पुरवठा dhule शहराला होतो असा विषय ABP माझा यांनी उचलला होता. तर त्या संदर्भामध्ये साधारणतः 24/1/2025 रोजी त्यांनी हा प्रश्न याची बातमी दिली. त्या अनुषंगाने आयुक्त मॅडम यांना सांगितलं की आजचा जो विषय आहे तो साधारणतः dhule शहराला सुरळीत पाणीपुरवठा होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि येणाऱ्या 25 वर्षचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटला पाहिजे, मार्गी लागला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आकरपाडा योजना 100% कार्यान्वित करणे हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे काही पिण्याच्या पाण्याचं आरक्षण आहे तर ते जर आपल्याला वाढवायचं असेल तर आता सध्या 65% धरण भरतं आणि हे जर 100% धरणाची क्षमता जर वाढवायची असेल तर त्याच्यासाठी साधारणतः 200 हेक्टर जागा अधिग्रहण करणं गरजेचं आहे आणि साधारणतः 500 कोटीचा निधी केंद्र शासनाकडून असेल, राज्य शासनाकडून असेल, हा येणं अपेक्षित आहे. तर त्या संदर्भामध्ये इरिगेशन विभागाकडून आणि आपल्याकडून निश्चितपणे त्याची प्रस्ताव आपण पाठवावा आपल्याला त्या ठिकाणी येते. तर साधारणतः त्याला 35 वर्ष ही पाईपलाईनीला झालेलं आहे, त्याच्यामुळे लिकेजेस वाढलेले आहे. जे बॅरेजमधून पाणी येतं तर त्याच्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीने त्या ठिकाणी योजना करून ही संपूर्ण पाईपलाईन बदलण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव आपण द्यावा की जेणेकरून केंद्रीय मंत्री आदरणीय CR Patil साहेब यांच्याकडे आम्ही ते निवेदन देऊ आणि त्या माध्यमातून केंद्र शासनाकडून असेल, राज्य शासनाकडून असेल तो जास्तीत जास्त निधी, कारण पाईपलाईन ही जुनी असल्यामुळे ती बदलणं ही आवश्यक आहे. त्याचप्रमाणे डेडरगाव आणि नकाणा तलाव जे आहे तर त्याचं देखील खोली वाढवली पाहिजे, त्याचा गाळा काढला पाहिजे आणि महानगरपालिकेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न 100% सोडवण्यासाठी आता सध्या 18 पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत. अजून 22 आयुक्त मॅडमने सांगितलं की 22 टाक्या प्रस्तावित आहेत आणि ते काम झाल्यानंतर निश्चितपणे हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे अमृत 2ची जी काही योजना आहे तर त्याच्यामध्ये भुयारी गटार योजनेचं काम प्रस्तावित आहे असं त्यांनी सांगितलं, परंतु त्याच्यासाठी देखील जो काही निधी आहे तो केंद्र शासनाकडून अपेक्षित आहे, तर त्याच्या संदर्भात ते पत्र देणार आहेत. त्याच्यानंतर जे काही मोकाट जनावरं असतील किंवा मोकाट कुत्रे असतील तर तो विषय घेतला होता. याचं कारण असं की मागील काळामध्ये कुत्रा लहान बालकाला अनेक कुत्र्यांनी हल्ला केला त्याच्यावरती, त्याचप्रमाणे एक जी महिला आहे तिला देखील फरफटत नेलं. तर त्या संदर्भामध्ये जे काही आपल्याला एजन्सीच्या माध्यमातून उपाययोजना करता येईल किंवा कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून त्यातून मार्ग काढता येईल आणि अँटी रॅबीज व्हॅक्सिन जे आहे ते कुत्र्यांना पण आपल्याला देणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करण्याच्या संदर्भामध्ये तो विषय होता. त्यानंतर वलवाडी परिसर जो आहे तर dhule शहरामध्ये साधारणतः 11 गावं ही हद्दवाढ झालेली आहे, हद्दवाढीत आलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः रस्ते, गटारी, पथदीप, गार्डन याचं संपूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे.
हद्दवाढ.
तर आता सध्या आयुक्त मॅडमने सांगितलं की याच्यासाठी देखील निधीची जास्तीत जास्त गरज आहे. सध्या त्यांनी ड्रेनेजचं काम चालू केले आहे, गटारींचं, आणि गटारी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन टाकून त्याच्यानंतर मग रस्ते तयार करणार आहेत आणि त्याच्यासाठी देखील निधीच्या संदर्भामध्ये नगरोत्थान निधीमधून हे कामं करता येतील. आणि शहरातील जी काही स्वच्छता आहे आणि शहरातील आरोग्य अबाधित राहण्यासाठी ज्या काही घंटागाड्या असतील, स्वच्छता निरीक्षक असतील, जे कामगार असतील त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने कामं हे कशा पद्धतीने करता येतील तर त्याच्यात लक्ष घालण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आदर व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 30 जानेवारी रोजी संपूर्ण देशभर 2 मिनिटे मौन पाळून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्यानुसार गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात 2 मिनिटे मौन पाळून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी संजय बागडे, महादेव खेडकर, जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार, तहसीलदार पंकज पवार, प्रवीण चव्हाणके, सहाय्यक पुरवठा अधिकारी अर्चना भगत, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी महेश खडसे, नायब तहसीलदार गोपाळ पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
36वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दिनांक 1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान साजरे होत आहे. या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत वाहतूक नियमनांची सामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने JR city high school येथील विद्यार्थ्यांच्या समूहाने दिनांक 30 जानेवारी रोजी धुळे शहरातील नागरिकांमध्ये तसेच विद्यार्थ्यांना रस्त्यावरील ट्रॅफिक साईन बोर्डची माहिती व्हावी, ट्रॅफिक साईनचे उद्देश कळावे यासाठी पथनाट्य सादर करण्यात आलं. या पथनाट्यातून प्रबोधनपर जनजागृती करण्यात आली. पथनाट्य हे शहरातील कमलाबाई चौक, संतोषी माता चौक या ठिकाणी सादर करण्यात आलं. याप्रसंगी JR city high school, Shivaji high school, Kamlabai high school येथील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी, शहरातील नागरिक व शहर वाहतूक शाखेचे police अधिकारी व कर्मचारी हजर होते. हा उपक्रम police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक राजकुमार तपासे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर वाहतूक शाखेच्या police निरीक्षक शिल्पा गोपीचंद पाटील, ललिता प्रभाकर मराठे, भूषण शेटे, तौसिफ शेख, नरेंद्र पवार, मयूर पाटील, प्रसन्नकुमार पाटील, दीपक सेंदाने, मनोहर ठाकूर यांनी यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.